नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे आलो आहोत एक नोकरीची नवीन जाहिरात घेऊन. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयात लिपिक म्हणजेच क्लार्क संवर्गाची परमनंट पद्धतीने एकूण छप्पन्न रिक्त व संभाव्य रिक्त पदे भरण्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस ते दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने Bombay High Court dot N I C dot in या संकेतस्थळावर सादर करायचे आहेत. तर जे क्लार्क या संवर्गाचे पद भरले जाणार आहेत त्याकरता उमेदवारांना वेतन हे नक्की किती असणार आहे ते आपण बघू. तर सदर पदाची वेतन श्रेणी ही रुपये एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे अशी आहे. म्हणजे सदर पदाचे सुरुवातीचे वेतन हे अंदाजे रुपये पंचावन्न हजार पर्यंत असेल. तर सदर जाहिरातीची पी डी एफ फाईल तुमच्या माहितीसाठी आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्यासाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर जे क्लार्क संवर्गाचे पद भरले जाणार आहेत त्याकरिता उमेदवारांना नक्की कोणत्या शैक्षणिक अर्हता असणे आवश्यक आहे ते आपण सविस्तर बघू. तर क्लार्क या पदाकरिता उमेदवार हे मान्यताप्राप्त विद्यापीठाचे वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचे पदवीधर असावे. तसेच ज्यांनी कायद्यातील पदवी धारण केलेली असेल अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर उमेदवारांकडे सरकारी व्यावसायिक प्रमाणपत्र परीक्षा किंवा सरकारी मंडळाद्वारे घेतलेली परीक्षा किंवा संगणक टायपिंग बेसिक कोर्स किंवा I T आयमध्ये इंग्रजी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. तसेच उमेदवारांना मराठीचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे. यानंतर क्लार्क या पदाकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर खुला प्रवर्गातील उमेदवारांचे वय हे कमीत कमी अठरा वर्षांपेक्षा कमी व अडतीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. तसेच मागासवर्गीय उमेदवारांचे वय हे कमीत कमी अठरा वर्षांपेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. तसेच जे हायकोर्टात पूर्वीपासूनच कार्यरत असतील त्यांचे कमीत कमी वय हे अठरा वर्षांपेक्षा कमी नसावे. तसेच अधिकतम वयाची अट त्याकरता नाही आहे.
आता यानंतर तुम्हाला जो ऑनलाईन अर्ज भरायचा आहे त्याकरता उमेदवारांना दोनशे रुपये नोंदणी शुल्क भरायचे आहे. तसेच उमेदवारांनी पत्र व्यवहाराकरता आपला योग्य तपशीलवार पत्ता पिनकोडसह भरायचा आहे. तसेच योग्य ईमेल I D आणि मोबाईल क्रमांक नमूद करायचा आहे. यानंतर परीक्षेचे स्वरूप आणि इतर अटी शर्ती तुम्ही जाहिरातीच्या पी डी एफ फाईलमध्ये सविस्तर वाचून घ्या. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की सदर पदे ही मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात भरली जाणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.